श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक दोन. पुस्तकामधील भाग क्रमांक तीन, ज्ञानाची दुसरी पायरी विज्ञान किंवा सायन्स. निस्वार्थी, व्यापक, निरपवाद, सत्यदर्शी व सनातन ज्ञानाने माणसाचे अज्ञान निवृत्त होते आणि तो समाधान पावतो. ज्ञानाने होणारे मनाचे समाधान हे मानवी जीवनातील परमश्रेष्ठ मूल्य आहे. त्या मूल्याची एक विलक्षण खेच असते. ती खेच माणसामध्ये ज्ञानाची अनिवार्य प्रेरणा निर्माण करते. या प्रेरणेच्या प्रभावामुळेच माणूस विज्ञानाची उपासना करतो. वि अधिक ज्ञा म्हणजे पूर्णपणे व पक्के जाणणे या धातूपासून विज्ञान शब्द तयार होतो. प्राचीन संस्कृत वाङ्मयामध्ये विज्ञान शब्द अनेक वेळा आलेला आढळतो. उदाहरणार्थ तैत्तिरीय उपनिषदामध्ये आत्मा विज्ञानमय विज्ञानम ब्रह्म असे उल्लेख आहेत, तर विज्ञानमय पुरुषः असे बृहदारण्यक सांगते. बौद्ध दर्शनामध्ये महायान पंथाचा विज्ञानवाद प्रसिद्ध आहे. भगवद्गीतेमध्ये ज्ञानविज्ञान तृप्तात्मा ज्ञानम विज्ञानसहितम ज्ञानविज्ञानमास्तिक्यम असे जोड शब्द वापरले आहेत. आज आपण दृश्य व इंद्रिय गोचर विश्वाचे ज्ञान म्हणजे सायन्स या अर्थाने विज्ञान शब्द वापरतो. गेल्या तीनशे वर्षामध्ये विश्वाबद्दलच्या ज्ञानाच्या क्षेत्रात विज्ञानाने अभूतपूर्व पराक्रम केला. निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञांनी दृश्य विश्व समजून देणारे प्रचंड पक्के ज्ञान भांडार निर्माण केले. विज्ञानाची घडण आरंभापासून अखेरपर्यंत अतिशय बुद्धिनिष्ठ असते. विज्ञानाचा सारा व्यवहार पुढील चार प्रतिज्ञा प्रमाण मानून चालतो. एक, आपल्या अनुभवास येणारे विश्व पूर्ण खरे आहे या प्रतिज्ञेमुळे विज्ञान इहलोकवादी असते. दोन, विश्वामध्ये व्यवस्था आहे, विश्व नियमांना अनुसरून चालते, हे नियम शोधून काढणे हे विज्ञानाचे प्रधान फलित आहे. तीन, विश्व स्थलकालाच्या चौकटीत वावरते. स्थल आणि काल माणसाने केलेल्या कल्पना नाहीत, ती वस्तुस्थिती आहे. चार, विश्व घटनामय आहे. घटनांच्या मध्ये कार्यकारण भाव असतो. घटनांमधील कार्यकारण भाव कळला की घटनांचा उलगडा होतो, म्हणजे त्यांचे यथार्थ ज्ञान होते. विश्वाचे ज्ञान व्हावे यासाठी या चार प्रतिज्ञांच्या पायावर विज्ञानाने एक स्वतंत्र ज्ञान पद्धती निर्माण केली. विज्ञान पद्धतीचे मर्म असे की आपल्याभोवती नाना प्रकारचे पदार्थ पसरलेले असतात, त्यांचे काही मूळ गुणधर्म असतात. ते जर समजले तर पदार्थांच्या वागण्याचे नियम कळतात.
पदार्थांचे गुणधर्म कळण्यास इंद्रियांच्या द्वारा त्यांचे अवलोकन करावे लागते. प्रत्यक्ष वस्तुस्थितीचे इंद्रियांच्या द्वारा अवलोकन अथवा निरीक्षण करणे हा विज्ञान पद्धतीचा पाया आहे. वस्तुस्थितीचे सूक्ष्म अवलोकन ही एक कलाच विज्ञानाने निर्माण केली आहे. शास्त्रज्ञ ज्या वस्तुस्थितीचे अवलोकन करतो ते हेतुपूर्वक आणि पद्धतशीर असते. शिवाय ते शक्य तितके सूक्ष्म आणि काटेकोर असावे लागते. जेथे शक्य असेल तेथे शास्त्रज्ञ प्रयोग करून पुन्हा पुन्हा निरीक्षण करतो. असे निरीक्षण म्हणजे वस्तुस्थितीचा यथार्थ अभ्यास होय. निरीक्षण केलेली वस्तुस्थिती निसर्गाचे नियम पाळते. ज्या निसर्ग नियमांचे ती पालन करते तो नियम हाच तिचा अर्थ असतो. तो दिसत नाही म्हणून त्याचा उलगडा करावा लागतो. तो उलगडा करण्यासाठी शास्त्रज्ञ निरीक्षणाच्या पलीकडे जातो आणि अनुमानाच्या मदतीने अर्थाची म्हणजेच त्या नियमांची एक उपपत्ती थिअरी रचतो. उपपत्ती रचणे हे बुद्धी आणि कल्पना यांचे जोडकार्य असते. वस्तुस्थिती मूर्त असते तर तिचा अर्थ नियमरूपी अर्थ सांगणारी व तिचा उलगडा करणारी उपपत्ती अमूर्त असते. येथे महत्त्वाची गोष्ट अशी की अवलोकन केलेली वस्तुस्थिती आणि तिचा उलगडा होण्यास रचलेली उपपत्ती यांच्यामध्ये एक सरळ स्वच्छ तार्किक संबंध असतो. म्हणजे प्रत्येक उपपत्तीला वस्तुस्थितीच्या पुराव्याचा पाया असतो. आपण कल्पिलेली उपपत्ती सत्य आहे किंवा नाही हे निश्चित करण्यास शास्त्रज्ञाला पुन्हा वस्तुस्थितीच्या आणखी निरीक्षणाकडेच यावे लागते. वस्तुस्थितीचे पुन्हा निरीक्षण करून उपपत्तीचा पडताळा आला म्हणजेच ती उपपत्ती सत्य ठरते. उपपत्ती सत्य ठरते म्हणजे त्या वस्तुस्थितीमागील निसर्ग नियम त्या उपपत्तीने कळतो आणि ज्ञान पक्के होते. ही पद्धती वापरून विज्ञान निसर्ग नियमांचे जे ज्ञान मिळवते त्यास एक निश्चितपणा असतो. विज्ञानाची उपासना ही एक तपश्चर्याच आहे. त्यासाठी एक निष्ठा लागते. वस्तुस्थितीचे अगदी वस्तुनिष्ठ निरीक्षण आणि त्या निरीक्षणाच्या पायावर व पुराव्यावर रचलेली कार्यकारणभावाची उपपत्ती यांच्याद्वारेच खरे व निश्चित ज्ञान प्राप्त होते असे ती निष्ठा सांगते. विज्ञानाने संपादन केलेल्या ज्ञानावर सर्वांचा समान हक्क असतो. त्याचा खरेखोटेपणा कोणीही तपासून पाहू शकतो.
तसेच विज्ञानामध्ये देशाचा, भाषेचा, वंशाचा, धर्माचा, वयाचा आणि लिंगाचा भेद असत नाही. विज्ञान अतिशय प्रगतीपर असते. जुने व मान्य सिद्धांत अपुरे किंवा चुकीचे ठरतात. नवे अधिक व्यापक व खरे सिद्धांत त्यांची जागा घेतात. म्हणून विश्वरचनेबद्दल आणि विश्वाच्या स्थितिगतीबद्दल जे सत्य उघड होईल ते मोकळ्या मनाने स्वीकारणे हे विज्ञाननिष्ठेचे लक्षण आहे. केवळ ज्ञानासाठी ज्ञान हे एक मोठे पवित्र आणि आकर्षक मानव मूल्य आहे. त्या मूल्याचे मूर्त स्वरूप कित्येक शास्त्रज्ञांनी जन्मभर केलेल्या विज्ञानाच्या उपासनेमध्ये दृष्टीस पडते. वस्तुस्थितीचे अवलोकन करताना शास्त्रज्ञ आपली मते, आपले पूर्वग्रह, आपल्या श्रद्धा आणि आवडीनिवडी बाजूला ठेवतो. वस्तुस्थितीच्या पलीकडे असणारा पुरावा तो मानित नाही. शिवाय एकाच वस्तुस्थितीवर तो वर्षोनवर्ष चिकाटीने संशोधन करतो. आपल्या श्रमाचे फळ मिळाले नाही तरी तो निराश होत नाही. संशोधन यशस्वी झाले तरी त्याची ज्ञानतृष्णा संपत नाही. आपली उपपत्ती चुकीची ठरली तरी त्याचा विषाद न मानता ती सोडण्याचे धैर्य त्याच्या अंगी असते. असे व्रत पाळणारे अनेक शास्त्रज्ञ विज्ञानाची सेवा करतात. म्हणून विज्ञानामध्ये मोठा जिवंतपणा दिसतो आणि क्षणोक्षणी त्याची प्रगती होते. चार नंबर, ज्ञानाची तिसरी पायरी तत्त्वज्ञान. ज्ञान आणखी ज्ञान ही विज्ञानाची मूळ प्रेरणा मोठी शक्तिशाली आहे. शास्त्रज्ञांना ती चैन पडू देत नाही, त्यांना स्वस्थ बसू देत नाही. ती प्रेरणा विश्वाच्या सर्व अंगांचा अभ्यास करायला लावते. त्यामुळे प्रत्येक अंगाचे एक निराळे शास्त्र तयार होते. उदाहरणार्थ पदार्थ विज्ञानशास्त्र, रसायनशास्त्र, भूगोलशास्त्र, खगोलशास्त्र, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र, शरीरशास्त्र, वैद्यकशास्त्र, मानसशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी कितीतरी शास्त्रे आहेत. प्रत्येक शास्त्र आपले क्षेत्र निवडून घेते. शास्त्रज्ञ आपल्या क्षेत्रातील वस्तुस्थितीचा विज्ञान पद्धतीच्या शिस्तीने काटेकोर अभ्यास करतो. त्या अभ्यासामध्ये शास्त्रज्ञ प्रथम अनुभवांची व्यवस्था लावतो, नंतर त्यांचे एकीकरण करणारे सूत्र शोधून काढतो. हे सूत्र म्हणजे अवलोकन केलेल्या वस्तुस्थितीमधील निसर्ग नियम होय.
हा नियम त्या शास्त्रामधील वस्तुस्थितीमध्ये एकपणाने आणि सामान्यपणे वास करतो. विज्ञानाच्या प्रगतीमुळे शास्त्रांची संख्या बरीच झाली, म्हणून अशा निसर्ग नियमांचा एक संग्रह तयार झाला. येथे विज्ञानाबद्दल एक गोष्ट लक्षात घेणे जरूर आहे. एखाद्या शास्त्रामध्ये संशोधन करताना इंद्रियांनी अनुभवलेल्या वस्तुस्थितीचा उलगडा झाला की निसर्ग नियम कळतो. निसर्ग नियम कळला की विज्ञानाचे काम संपते. फार तर असे म्हणता येईल की तंत्रविद्या वापरून नवीन सुखसोयी निर्माण केल्या की विज्ञान निर्मित ज्ञानाचे सार्थक झाले. पण माणसाची ज्ञान जिज्ञासा त्याला पुढे ढकलते. त्याचे असे होते. विज्ञान पद्धती वापरून निरनिराळी शास्त्रे अनेक निसर्ग नियम सिद्ध करतात. त्यांच्यामध्ये प्रथम व्यवस्था निर्माण करावी लागते. त्या व्यवस्थेतून सर्व नियमांमध्ये एकपणाने राहणारे मोठे सामान्य सूत्र शोधून काढल्यावाचून माणूस थांबत नाही. हे सामान्य सूत्र सबंध विश्वाच्या बुडाशी असते. त्या सूत्राच्या ज्ञानाला तत्त्वज्ञान म्हणतात. याचा अर्थ असा की तत्त्वज्ञान सबंध विश्वाचा विचार करते, म्हणून तत्त्वज्ञानाचे क्षेत्र विज्ञानाच्या क्षेत्राहून अधिक व्यापक असते. तसे पाहिलं तर विज्ञान आणि तत्त्वज्ञान या दोन्ही ज्ञान प्रकारांना प्रेरणा एकच असते. दोन्ही प्रकारांना विश्वाचे खरे स्वरूप जाणण्याची तीव्र इच्छा चैन पडू देत नाही. दोन्ही प्रकार बुद्धीलाच प्रमाण मानतात. दोन्ही निर्भेळ सत्याचा शोध करतात. पण विज्ञान विश्वाच्या एक एक भागाचे ज्ञान संपादन करते. तत्त्वज्ञान समग्र विश्वाचे, सबंध विश्वाच्या उत्पत्तीचे व स्थितिगतीचे ज्ञान संपादन करण्याचा प्रयत्न करते. विज्ञान माणसाच्या बुद्धीला पद्धतशीर व काटेकोर अभ्यासाची सवय लावते. तत्त्वज्ञान देखील अगदी त्याच बुद्धीचा उपयोग करते, कारण ती शिस्तीने विचार करून निर्णय घेते. पण तत्त्वज्ञान मानवी बुद्धीच्या मर्यादा ओळखून तिचा उपयोग करते. तत्त्वज्ञानाचा हा विशेष नजरेआड होऊ देऊ नये. आपला सत्याचा शोध चालू असता विज्ञान वस्तुस्थितीशी पुन्हा पुन्हा साक्षात संबंध ठेवतो. तत्त्वज्ञानाचा तसा संबंध असत नाही. विज्ञानामध्ये उपपत्तीची कल्पना रचताना तिला इंद्रियांच्या अनुभवाचा आधार असतो. तत्त्वज्ञानामध्ये समग्र विश्वाच्या मूलतत्वाची कल्पना करताना तत्त्वचिंतक इंद्रियांच्या अनुभवापासून दूर दूर जातो.
उदाहरणार्थ जडवाद घ्या. जडवाद असे सांगतो की जडद्रव्य हेच विश्वाचे सारद्रव्य आहे. जड वस्तू इंद्रियांनी पाहता येते यात शंका नाही, परंतु विश्वाससगट सारा अवकाश व्यापणारे आणि विश्वाचे मूळ असणारे हे शुद्ध व कोरे जडद्रव्य कोणत्याही जडवाद्याने कधीच पाहिलेले नसते. विश्वाचे मूलद्रव्य काय असावे याचा विचार करताना तत्त्वज्ञान विज्ञानाची जरूर मदत घेते, परंतु विज्ञानाची एक मोठी मर्यादा ध्यानात ठेवून ते ती मदत घेते. विज्ञान इंद्रियांच्या अनुभवांचा आधार सोडित नाही, ही ती मर्यादा होय. दृश्याच्या अनुभवाहून अधिक टिकाऊ आणि मौल्यवान अनुभव मानवी जीवनात आहेत. नैतिक वर्तनाचे, सौंदर्याचे, सुखदुःखाचे, काळजी भीतीचे, आशे निराशेचे, भगवंताच्या प्रेमाचे, दुष्टबुद्धीचे, वात्सल्याचे व द्वेष मत्सराचे अनुभव इंद्रियांचे नसून देखील इंद्रियांच्या अनुभवा इतकेच खरे असतात. विज्ञान त्यांचा विचार करू शकत नाही. म्हणून विज्ञानाने निर्माण केलेले ज्ञान समग्र मानवी जीवनाचा अर्थ लावण्याच्या बाबतीत लटके पडते. शिवाय विज्ञान आपल्या प्रतिज्ञा खऱ्या धरून चालते. तत्त्वज्ञान त्यांची चिकित्सा करून त्यांच्यातील तर्कदोष उघड करते. तत्त्वज्ञानाची झेपच फार मोठी असते. ज्या प्रश्नांची उत्तरे देण्याची धडपड तत्त्वज्ञान करते त्यांचा आवाकाच प्रचंड असतो. उदाहरणार्थ, या दृश्य विश्वाचा पसारा केवढा आहे? ज्या आकाशामध्ये हे विश्व वावरते त्याची मर्यादा कोठे संपते? विश्वाचा आरंभ केव्हा, कसा व का झाला? या विश्वाची रचना अशीच का आहे? विश्वाचा कोणी निर्माता व संचालक आहे का? तो असलाच तर त्याचे स्वरूप काय असावे? या विश्वाचा अंत होणार आहे का? विश्वाच्या मूलतत्वाशी पोचता येईल का? वरील प्रश्नांची समाधानकारक उत्तरे मिळण्याचा काही मार्ग आहे का? माणसाचे ज्ञान पूर्णतेला पोचेल काय? पूर्ण ज्ञानाची अवस्था काय असेल? हे प्रश्न विचारण्यातच माणसाच्या बुद्धीचे दिव्य सामर्थ्य प्रकट होते. पुढे आहे पाच नंबर, ज्ञानाची चौथी पायरी, स्वतःचे ज्ञान, आत्मज्ञान. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.